सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी मुंजा घायाळ आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव दाधारी आहे. मी चौथी वर्गात शिकते. आज 2 बहादूर शास्त्री यांची जयंती आपण आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतो.
लाल
लाल बहादूर शास्त्री स्वातंत्र्य सेनानी आणि स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शरद प्रसाद श्रीवास्तव आणि आईचे नाव राम दुलारी होते. त्यांनी महात्मा गांधींनी सुरू केलेल्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी जय जवान जय किसान ही प्रसिद्ध घोषणा जानेवारी 1966 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
11.
त्यांची मूर्ती लहान पण कीर्ती महान होती. लाल बहादूर शास्त्री यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.